Maharashtra शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे त्याचा विषय असा बघा, निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांची मासिक चाचणी नियोजनाबाबत. बघा, निपुण महाराष्ट्र ॲप्सवर इयत्ता दुसरी ते पाचव्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची आपल्याला मासिक चाचणी घ्यायची आहे. ती कधी घ्यायची, काय करायची याचं सर्व या ठिकाणी परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भी विषयान्वये भारत सरकार यांच्या निपुण भारत अभियानांतर्गत इयत्ता दुसरी पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सन दोन सन दोन हजार सव्वीस ते सन दोन हजार सत्तावीस पर्यंत पायाभूत साक्षरता संख्याज्ञान कौशल्य प्राप्त करण्याचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. बघा, पायाभूत साक्षरता संख्याज्ञान कौशल्य उद्दिष्ट देण्यात आलेले आहेत. सद्यस्थिती प्राथमिक स्तरावर विद्यार्थ्यांची विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे निदर्शनात आल्याने इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत या अंतर्गत मार्च दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर चाचणी घेऊन त्यांची माहिती व्ही एस के चॅटबोटवर भरलेली आहे. आपण हे भरलेलं आहे. तसेच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान निपुण महाराष्ट्र ॲप्स हा जो ॲप्स आहे त्यामध्ये पर्यवेक्षण यंत्रणेची पुनर्चाचणी नोंदी देखील करण्यात आलेली आहे. ही देखील आपली याची पुनर्तपासणी झालेली आहे. सदर पुनर्चाचणीचा अहवाल दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रस्तुत कार्यालय माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य, माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र तसेच प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व यांच्या उपस्थितीत सादर करण्यात आलेले आहे. आता बघा, आता दर महिन्याला चाचणी जी होणार आहे निपुण महाराष्ट्र ॲप्सवर ती कशी घ्यायची याचा देखील मी व्हिडिओ प्रत्यक्ष लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. सदर अभियानाचा पुढील टप्पा म्हणजे मासिक मूल्यमापन सुरू होत असून त्याची सुनियोजित अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. यासाठी शालेय शिक्षण विभागांतर्गत असलेल्या सर्व शासकीय शासकीय अनुदानित प्राप्त शाळांचा समावेश केलेला आहे. या यात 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 बघा, सर्व शासकीय व शासकीय अनुदानित प्राप्त शाळांचा समावेश केलेला आहे. इयत्ता दुसरी ते पाचव्या वर्गापर्यंत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी मासिक चाचणी आपल्याला घ्यायची आहे. यासाठी आवश्यक पूर्वतयारीच्या अनुषंगाने सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांचा समावेश ॲप्स शालार्थ पोर्टलद्वारे करण्यात आलेला आहे. बघा, यासाठी निपुण महाराष्ट्र ॲप्समध्ये मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांचा समावेश असणे आवश्यक आहे. यासाठी तथापि चाचणी व मूल्यमापन प्रक्रियेचे अधिक सुलभीकरण होण्यासाठी यातील संबंधितांना शालार्थ प्रणालीतील नोंदणीकृत संपर्क क्रमांक हाच त्यांचा लॉग इन I D असेल. बघा, आपण जो शालार्थ पोर्टलवर आपला जो मोबाईल क्रमांक असेल तोच आपला लॉग इन I D असेल. शालार्थ पोर्टलमधील बदलानुसार आता शिक्षक व मुख्याध्यापक यांची शाळा व इतर माहिती ॲप्समध्ये दिसणार आहे. कार्यक्रमाचे नियोजन पुढील प्रमाणे दिलेले आहे.
म्हणजे बघा, यामध्ये आपले बरेच शिक्षक बांधवांची बदली झालेली आहे. त्याच्यामुळं आता जरी निपुण महाराष्ट्र ॲप्सवर शिक्षकांची बदली झाली असेल, मोबाईल नंबर टाकला असेल तर त्याची जुनी शाळा त्या ठिकाणी दिसते. मग ती शाळे ती शाळा बदलावी, शिक्षकांनी ती शाळा बदलावी म्हणून मुख्याध्यापकाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. मुख्याध्यापकांनी स्वतःच्या सद्यस्थितीची शाळा संपर्क क्रमांक तीन माहिती शालार्थ टू पॉईंट झिरो येथे अद्ययावत करणे व त्यास डी डी ओ यांची मान्यता घेणे. म्हणजे बघा, शालार्थ पोर्टलवर जो मोबाईल नंबर टाकला असेल त्यांना लॉग इन होणार आहेत. त्याच्यामुळं शालार्थवर जे आप शालार्थवर शालार्थ टू पॉईंट झिरो येथे जाऊन त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी अद्ययावत करणे हे हेडमास्टरचं काम आहे किंवा जे पगार बिल काढतात शिक्षक बांधव त्यांच्याकडून करून घ्या. आणि याची संपूर्ण राज्यामध्ये त्याची डेडलाईन दिलेली आहे दहा डिसेंबर ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व राज्यामध्ये सर्व जिल्ह्यामधील शिक्षकांनी शालार्थ पोर्टलवर आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी अपडेट करून घ्या. मुख्याध्यापकांनी निपुण महाराष्ट्र ॲप्समध्ये लॉग इन करणे आणि त्या ठिकाणी पत्र पण अपलोड करणे, तो पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही संपूर्ण राज्यामध्ये ही प्रोसेस करायची आहे. याची तारीख पण दिलेली आहे दहा डिसेंबर ते चौदा डिसेंबर पर्यंत हे सर्व मुख्याध्यापकांनी लॉग इन करून पाहणे बंधनकारक केलेले आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. प्रत्यक्ष कारवाई शिक्षकांनी ॲपवर लॉग इन करणे, शिक्षकांनी कलम सहा उ प्रमाणे त्यांना नियुक्त केलेला आहे. यानुसार संबंधित सर्व विद्यार्थी चाचणी घेताना निपुण महाराष्ट्र ॲप्समध्ये वीस डिसेंबर हीच तारीख निवडणे. आणि बघा, तो आपण तो ज्यावेळेस निपुण महाराष्ट्र ॲप्समध्ये निपुण महाराष्ट्र ॲप्समध्ये मासिक चा मासिक चाचणी घेणारे विद्यार्थी त्या ठिकाणी देखील वीस डिसेंबर त्यातून सिलेक्ट करावं लागणार आहे. आणि हे छत्रपती संभाजीनगर शैक्षणिक विभाग म्हणजे त्यामध्ये जिल्हे येतात बीड, हिंगोली, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, एक दोन तीन चार पाच म्हणजे पाच जिल्ह्यांना पंधरा डिसेंबर ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे बघा पा पंधरा डिसेंबर ते वीस डिसेंबर पर्यंत त्यांना मासिक चाचणी घ्यायची आहे. त्या डिसेंबर महिन्याची दोन ते पाच वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची त्यांना घेणे बंधनकारक केलेले आहेत. आता उर्वरित जिल्हे असतील म्हणजे बघा इतर सर्व शैक्षणिक विभाग म्हणजे छत्रपती संभाजी वगळून, म्हणजे मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे म्हणजे अमरावती विभाग म्हणजे बावीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर पर्यंत मला या डिसेंबर महिन्यातील इयत्ता दुसरी ते पाच वर्गात असलेल्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी निपुण महाराष्ट्र ॲप्सवर चाचणी घ्यावी लागणार आहे. मग शिक्षकांनी ॲप्सवर लॉग इन करणे म्हणजे आपला मोबाईल क्रमांक, शालार्थाला जो मोबाईल क्रमांक असेल तो मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी टाका, लॉग इन व्हा आणि वर्ग निवडा आणि त्याची विद्यार्थी चाचणी घ्यावी लागणार. ती कशी घेतात हे देखील मी तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्ह दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. वरील नमूद कालावधी तारखेनंतर निपुण महाराष्ट्र एन सी आर ॲप्समध्ये चाचणी घेण्याची सुविधा बंद केली जाईल. बघा, डिसेंबर महिन्याची शेवटची तारीख दिलेली आहे आपल्याला बावीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर.
छत्रपती संभाजी विभाग वगळून आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे त्यामध्ये जिल्हा येणारे बीड, हिंगोली, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर यांना दिलेले आहे पंधरा डिसेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत मासिक चाचणी घ्यायची विद्यार्थ्याची निपुण महाराष्ट्र ॲप्सवर. त्यानंतर कोणत्या प्रकारचे तारखेमध्ये वाढ करण्यात येणार नाहीत, म्हणजे डिसेंबरचा महिन्या म्हणजे आपल्याला या ठिकाणी चाचणी घ्यावीच लागणार त्यांची. नंतर बघा, पुढचं नियोजन या ठिकाणी दिलेलं आहे. महिन्यामध्ये आपल्याला कधी घ्यावं लागणार? तर एकोणीस जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. फेब्रुवारीमध्ये मध्ये कधी घ्यावं लागणार आपल्याला? तेवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मार्चमध्ये कधी घ्यावं लागणार मासिक मासिक चाचणी त्यांची कधी घ्यावं लागणार मार्चमध्ये? तर तेवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च दोन हजार सव्वीस. आपल्याला निपुण महाराष्ट्र ॲप्सवर डिसेंबरमध्ये, नंतर जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये या चार महिन्यामध्ये त्यांची मासिक परीक्षा इयत्ता दुसरी ते पाचव्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची मासिक परीक्षा आपल्याला घ्यायची आहे. ते निपुण महाराष्ट्र ॲप्सवर कशी घेतात त्याचा लाईव्ह मी पुढचा व्हिडिओ मी याच करणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.